Jammu काश्मीरचे माजी राज्यपाल satyapal malik यांनी 1-2 वर्षांपूर्वीच काही धक्कादायक खुलासे केले होते. satyapal malik यांनी 2019च्या पुलवामा दहशतवादी हल्ल्याबाबत केंद्र सरकारवर गंभीर आरोप केले होते, ज्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर गेल्या महिन्यात त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचा अंतिम संस्कार हा शासकीय पद्धतीने न करता त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा अंत्यविधी हा साध्या पद्धतीने केला. त्यानंतर आता भारताचे माजी उपराष्ट्रपती jagdeep dhankhad यांच्या पाय उतार होण्यावरून सध्या मोठी चर्चा सुरू आहे. jagdeep dhankhad यांच्या अचानक पाय उतार होण्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार Sanjay Raut यांनी या प्रकरणी गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. आपण या सर्व प्रकरणावर आज सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. फेब्रुवारी 2019 रोजी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला होता. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने हा हल्ला घडवला, ज्यात CRPFच्या 40 जवानांना वीरमरण आलं. या हल्ल्याच्या वेळी satyapal malik हे जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते. त्यांनी 2023 मध्ये द वायरला दिलेल्या मुलाखतीत दावा केला की हा हल्ला केंद्र सरकार आणि गृह मंत्रालयाच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. मलिक यांनी सांगितलं की CRPFने जवानांना हवाई मार्गाने नेण्यासाठी म्हणजेच एअरलिफ्ट करण्यासाठी हेलिकॉप्टरची मागणी केली होती, परंतु ती मंजूर झाली नाही. यामुळे जवानांना रस्त्याने प्रवास करावा लागला, जिथे हा हल्ला झाला. मलिक यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी या विषयावर झालेल्या संभाषणाचा उल्लेख देखील केला. त्यांनी दावा केला की जेव्हा त्यांनी हल्ल्याच्या कारणांबाबत प्रधानमंत्री मोदी यांच्यासोबत चर्चा केली तेव्हा मोदींकडून त्यांना गप्प राहण्यास सांगितलं. मलिक यांनी असा आरोप केला की सरकारने या हल्ल्याचा राजकीय फायदा घेण्यासाठी पाकिस्तानवर ठपका ठेवला आणि आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये त्याचा लाभ घेतला. राज्यपाल पद सोडल्यानंतर मलिक यांनी केंद्र सरकार आणि भाजपवर सातत्याने टीका केली. त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोपही केले, ज्यात त्यांना जम्मू काश्मीरमध्ये 300 कोटी रुपयांच्या लालचची ऑफर मिळाल्याचा दावा केला. यामुळे सरकार अडचणीत आलं होतं. मलिक यांनी 2020-21च्या शेतकरी आंदोलनाचंही खुलेपणाने समर्थन केलं, ज्यामुळे त्यांचे भाजपशी संबंध आणखीनच ताणले गेले.
5 ऑगस्ट 2025 रोजी satyapal malik यांचं दिल्लीतील राम मनोहर लोहिया रुग्णालयात दीर्घ आजाराने निधन झालं. ते 78 वर्षांचे होते आणि मूत्रमार्ग संसर्ग तसेच किडनीच्या समस्यांमुळे गेल्या काही काळापासून रुग्णालयात दाखल होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचा अंतिम संस्कार शासकीय इतमामात न होता साध्या पद्धतीने करण्यात आला, ज्यावरून केंद्र सरकार आणि विशेषतः भाजपवर टीकेची झोड उठली. मलिक यांच्या पत्नीने एक भावनिक पत्र लिहिलं, ज्यात त्यांनी satyapal malik यांच्या सत्यनिष्ठेची आणि त्यांच्या बेधडक स्वभावाची प्रशंसा केली. तसेच त्यांना शासकीय सन्मान न मिळाल्याबद्दल नाराजी देखील व्यक्त केली. विरोधी पक्षांनी, विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाने यावरून सरकारवर हल्ला चढवला. त्यांनी असा आरोप केला की मलिक यांच्या केंद्र सरकारवरील टीकेमुळेच त्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्षित करण्यात आले. मलिक यांनी आपल्या आयुष्याच्या अंतिम काळातही रुग्णालयातून ट्विटरवरून सरकारवर टीका केली होती. त्यांनी दावा केला होता की किरू हायड्रोपॉवर प्रकल्पातील भ्रष्टाचाराची माहिती त्यांनी प्रधानमंत्र्यांना दिली होती, परंतु त्यांच्यावरच सीबीआयने चार्जशीट दाखल केली. आता आपण माजी उपराष्ट्रपती jagdeep dhankhad यांच्या पायउतार होण्याच्या वादाकडे वळूया. गेल्याच महिन्यामध्ये jagdeep dhankhad यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला, परंतु त्यांच्या राजीनाम्यामागील कारणांवरून अनेक प्रश्न निर्माण झाले. काहींचं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, तर काहींचा दावा आहे, आरोप आहे की त्यांना हटवण्यात आलं. धनखड यांच्या कार्यकाळाची औपचारिक सांगता देखील करण्याचा कोणताही प्रयत्न वर्तमान केंद्र सरकारने केला नाही, ज्यामुळे त्यांच्या राजीनाम्याबाबत अधिकच संशय बळावला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी या प्रकरणी गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. त्यांनी असा प्रश्न विचारला की धनखड यांना अचानक का गायब करण्यात आले? ते satyapal malik यांच्यासारखे काही धक्कादायक खुलासे करणार होते का, ज्यामुळे सरकार अडचणीत येऊ शकतं? राऊत यांनी असा संशयही व्यक्त केला की धनखड यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं आहे. मात्र या संदर्भात कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नाही. परंतु राऊत यांच्या या विधानांनी राजकीय चर्चेला फोडणी मात्र दिलेली आहे. jagdeep dhankhad यांनी पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणूनही काही काळ काम केलं होतं आणि त्यांच्या कार्यकाळात तृणमूल काँग्रेस सरकारशी त्यांचे अनेकदा खटके देखील उडाले. त्यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या काळातही त्यांनी काही वादग्रस्त निर्णय घेतले होते, ज्यामुळे विरोधी पक्षाने त्यांच्यावर पक्षपातीपणाचा आरोप लावला होता. त्यांच्या अचानक पायउतार होण्याने आणि त्यानंतरच्या शांततेने या चर्चांना आणखीनच हवा मिळाली. एवढ्या मोठ्या पदावरून पायउतार झाल्यानंतर त्या व्यक्तीला असे गायब केले जाते हे याआधी कदाचित कोणासोबत घडले नसेल. सरकार स्वतःला एवढे असुरक्षित का मानत आहे? satyapal malik नंतर काय ते धनखड यांनाही घाबरले आहेत काय?
असे काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं jagdeep dhankhad यांच्याकडून मिळू शकतात. अर्थातच ते माध्यमांसमोर आले तरच. satyapal malik यांचे पुलवामा हल्ल्याबाबतचे खुलासे आणि त्यांच्या निधनानंतरचा वाद, तसेच jagdeep dhankhad यांच्या अचानक पायउतार झाल्यानंतर अज्ञातवासात गेल्याने निर्माण झालेला संशय, हे दोन्ही मुद्दे केंद्र सरकारच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. मलिक यांनी आपल्या बेधडक स्वभावाने सरकारला अनेकदा कोंडीत पकडलं तर धनखड यांच्या राजीनाम्यामागील रहस्य अजूनही कायमच आहे. Sanjay Raut यांनी उपस्थित केलेले प्रश्न जरी पुराव्यांशिवाय असले तरी संशय निर्माण करण्यापुरते ते सक्षम आहेत. भविष्यात या संदर्भात आणखी माहिती समोर येईल अशी अपेक्षा आहे. jagdeep dhankhad हे स्वतः समोर येऊन याबाबतची स्पष्टता देतील अशी ही आशा आहे. तोपर्यंत या घटनांनी राजकीय वातावरणात चर्चेचा नवा मुद्दा दिला आहे हे मात्र नक्की.